नमस्कार, Muramba या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. लवकरच जन्माष्टमी येते. जन्माष्टमी म्हणजे श्रीकृष्णाचा जन्म, आणि श्रीकृष्ण म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं तर लोण्याचा गोळा. तर आज घरच्या घरी लोणी कसं करायचं आहे, ते लोणी कशा तऱ्हेने करायचं आहे ते मी दाखवणार आहे. लोणी म्हटलं म्हणजे काय, पहिली सुरुवात असते साई, साय साठवायची. साईपासून तुम्ही दही लावायचं आहे, साईचं दही करायचं, दह्यापासून ताक आणि ताकावरती येतं ते लोणी. अशा तऱ्हेने ते लोणी कसं करायचं ते प्रोसेस ह्याचा व्हिडिओ आज मी दाखवते. तर ते बघूया आपण कसं काय करायचं आहे ते, काय काय करायचं आहे ते. हे बघा, माझा हा साईचा गंज आहे, ह्याच्यामध्ये मी रोज साय काढते, साय जमवते. तर ते प्रथम साय कशी विरजायची ते आपण बघूया. सकाळी दूध येतं आपल्याकडे, जेवढं तुम्ही दूध घेत असाल ते एकदम तापवून टाका टाकायचं, म्हणजे गरम करायचं, उकळून घ्यायचं. एक लिटर घेत असाल तर एक लिटर अख्खं, म्हणजे सकाळी एक पिशवी, दुपारी अर्ध असं नाही, अख्खा दिवसाचं दूध सकाळी तापवून घ्यायचं आणि मग ते वापरायचं असेल ते वापरून झालं, थंड झालं दूध की मग ते फ्रीजमध्ये टाकायचं आणि चार पाच तास ते फ्रीजमध्ये राहील असं बघायचं. आणि मग जेव्हा संध्याकाळी चार साडेचारला चार पाच तास झाले की मग आपण चहाला दूध बाहेर काढतो, तर त्यावेळेला आधी पहिली गोष्ट म्हणजे साय काढून घ्यायची. वरती घट्ट झालेली साय असते भाकरीसारखी, ती काढून घ्यायची. त्याच्यासाठी एखादं पातेलं स्पेशल आपण ठेवावं, म्हणजे त्याच्यामध्ये ती साय आपण जमा करू शकतो. तर ती साय अशी मी ह्याला गंज घेते, आपण कुठलंही पातेलं घेऊ शकता, तर त्याची साय काढायची आणि त्या साईला एक दोन चमचे थंड म्हणजे आंबट दही घालून त्याच्यात मिक्स करून ठेवायचं. असं एकदा तुम्ही करायचं आणि मग दररोज त्याच वेळेला साधारण घट्ट झालेली साय ह्याच्यावरची टाकत जायची आणि ते पातेलं भरलं की मग ते बाहेर काढून पुढची प्रोसेस काय करायची तर मी दाखवते तुम्हाला. आधी ही मी इथे साय अशी आठवडाभराची म्हणजे गंज भरेल एवढी मी साय घेतलेली. आता ही साय ह्याच्यामध्ये मी शिफ्ट करते. साय म्हटलं की त्याच्यात थोडं दूध तर येणारच. त्याच्या हे बघा, गंजातली साय मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेतलं आणि ही सगळे चांगलं ढवळून घेतली. आता ह्याच्यामध्ये आंबट दही, हे बघा पाऊंड बाऊल किंवा चार टेबलस्पून असं म्हणा मी, एवढा जे याला लागेल एवढं घेतलं आहे, त्याच्यात घालायचं आणि हे मिक्स करून ठेवायचं. हे जवळ आठ ते दहा तास तुम्हाला मिक्स केलेलं ठेवून द्यायचं. मग दुसऱ्या दिवशी हलवून त्याचं ताक होईल. हे आठ ते दहा म्हणजे हे नॉर्मल टाईम झाला. उन्हाळा असेल तर कमी ठेवलं तर चालेल आणि थंड थंडी असेल थंड असेल तर तुम्ही जास्त ठेवावं लागेल, आठ ते दहापेक्षा अकरा एक तास ठेवावं लागेल. ते तुम्हाला बघावं लागेल ताक लोणी कसं निघते त्याप्रमाणे. आता हे मी लावून ठेवते. आता आठ दहा तासांनी ते ढवळून त्याचं ताक करीन आणि मग त्याच्यापासून लोणी करूया. कसं करायचं आहे ते नंतर बघूया.
घरच्या जमवलेल्या साईला विरजण लावलं होतं मी, ते विरजण लावून ते आठ तास ठेवलं आहे आणि आठ तास ठेवल्यानंतर ते विरजण चांगलं लागलं आहे, तर त्याच्यापासून आपण रवीनी ढवळून ताक करायचं आहे आणि ताकापासून आपल्याला लोणी निघेल, ते लोणी काढायचं आहे. तर आता मी ताक रवीनी घुसळते. हे रवीनी घुसळणं चांगलं जास्त, मिक्सरमध्ये घालायची गरज नाही आहे, कारण मिक्सरमध्ये फार चिकट होऊन जातं, तर काढायला फार त्रास होतो. रवीनी छान होतं, व्यवस्थित जर तुम्ही हे लावलं विरजण तर छान होतं रवीने. आता मी ढवळते, म्हणजे रवीनी घुसळते. सात ते आठ मिनटं लागतील मला असं वाटतंय, बघूया. हे का मी रवीनी घुसळलं आहे, सात आठ मिनटं लागली मला. आता हे बघा आलं आहे ना वर, असं रवी फिरवली की कळतं आपल्याला छान लोणी वरती आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये फ्रीजमधलं थंड पाणी टाकायचं, म्हणजे ते चांगलं गोळा होतं. हे असं रवीतनं पाणी टाकलं तुम्ही की रवीला चिकटत नाही, म्हणजे कळतं की आपलं हे लोणी छान झालं आहे. हे बघा, असा लोण्याचा गोळा असा छान होतो, चिकटत नाही. आता हे हाताला आपल्याला चिकटू नये म्हणून हे पातेलं एक दहा मिनटं फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे जरासं घट्ट होतं, म्हणजे का लोणी काढायला तूप करायला आपल्याला सोपं जातं, म्हणून हे दहा मिनटं मी फ्रीजमध्ये ठेवतो. आणि मी आधी सांगायचं माझं राहिलं की साय जे मी म्हटलं होतं की साय आपण घरच्या दुधावरची साय रोज काढून आपण ती पातेल्यामध्ये जमवून ठेवायची, पण ती पातेल्यात जमवायची म्हणजे ती फ्रीजमध्ये ठेवायची. तर हे बघा, हे लोणी आलं आहे वरती. आता हे दहा मिनटं मी फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे ते हाताला चिकटणार नाही काढताना. आणि मग दहा मिनटांनी काढून ते काढून घ्यायचं पॅनमध्ये आणि मग ते गरम करायला तूप तूप करायला ठेवायचं. आणि मग ते तूप कसं करायचं ते नंतर मी सांगते. तर आता हे मी ठेवते. ताकावरती लोणी काढून झालं होतं तयार, ते मी दहा मिनटं फ्रीजमध्ये ठेवलं होतं लोणी काढायला. आता ते लोणी काढून घेतलं आहे मी, ताकावरचं लोणी. आता हे लोणी आपण कढवायला ठेवायचं आहे. त्याच्या आधी हे सांगते, हे जे ताक आहे हे आपण घरी साठवलेल्या साईपासून केलं आहे, तर हे साईचं ताक आहे, त्यामुळे तुम्ही तुमची कढी फार छान होईल ह्याच्यापासून. आणि तुम्हाला लस्सी जर करायची असेल तर ह्याची लस्सी फार छान होईल, फार गोड आहे ताक आणि लोणी पण बऱ्यापैकी चांगलं निघालं. आणि हे लोणी जे आहे ते काढल्यानंतर चांगलं पाणी त्याच्यात घालायचं, तीन वेळा चांगल्या पाण्याने धुवून काढायचं, म्हणजे पाणी घालायचं आणि आपण हाताने हे करून पाणी काढून टाकायचं, पुन्हा पाणी घालायचं, पुन्हा असं तीन वेळा धुवून घ्यायचं हे लोणी. म्हणजे समजा आपण साय जुनी झाली असेल, त्याचा वास येतो एखाद वेळी, तर तो येणार नाही आणि बेरी कमी येते असं धुवून घेतलं की, म्हणून हे धुवायचं तीन वेळा. आता हे लोणी बारीक गॅसवरती तूप कढवायला ठेवायचं आहे. बारीक गॅसवर एक दहा ते बारा मिनटं त्याला लागतील. ते बारीक गॅसवर ठेवून आपण तूप काढून घेऊया.
हे बघा, आता मी मंद गॅसवरती लोणी कडवायला ठेवलं आहे. ते असं मधनं मधनं ढवळायचं, खूप काही सा जास्त ढवळत बसायचं असं काही नाही, पण मधनं मधनं ढवळायचं आहे. आणि मग एक पाच दहा मिनटं लागतील तर मग क्लिअर होतं ते, तेव्हा आपल्याला समजतं. आणि साय जे मी साठवायला असं म्हणत होते, म्हटलं होतं म्हणजे साय जी रोजच्या रोज आपण स्टीलच्या भांड्यात किंवा गंजात काढायची, ती साय <coughs> सा गंज भरला आणि ती साय मुख्य म्हणजे आठ दिवस जी साठवायची आहे ती फ्रीजमध्येच ठेवायची आहे, बाहेर अजिबात ठेवायची नाही. फ्रीजमधल्या फ्रीजमध्ये म्हणजे फ्रीजमध्ये मधनं काढायचं भांडं, साय काढायची पुन्हा फ्रीजमध्ये, म्हणजे आठ दिवस पातेलं भरेस्तवर फ्रीजमध्येच ठेवायचं आहे. आणि मग जेव्हा लोणी कडवायचं आहे त्या दिवशी ते बाहेर काढायचं आणि मग ते नॉर्मल टेम्परेचरला आणायचं. दोन तास बाहेर ठेवायचं, कारण फ्रीजमध्ये असतं ना, दोन तास बाहेर ठेवायचे. नॉर्मल टेम्परेचरला आलं की मग मी सांगितल्याप्रमाणे दही लावून विरजण लावायचं आणि मग विरजण लावल्यानंतर आठ तास ठेवायचं आहे. आणि मग आपण पुढची प्रोसेस बघितलीच आहे. आठ तास ठेवल्यानंतर आठ तास ठेवल्यानंतर बाहेर म्हणजे लोणी मग पुढे कसं काढायचं आहे, त्याचं ताक कसं करायचं आहे, लोणी कसं करायचं आहे ते आपण बघितलं आहे. तर आता हे क्लिअर होईस्तोवर ढवळत राहायचं आहे. हां, हे बघा, आता थोडं थोडं क्लिअर होत चाललं आहे सूप, म्हणजे खालचा तळ दिसायला लागतो. वरती हा फेस आहे, पण तो हा फेस हळूहळू एक पाच एक मिनटं लागतील अजून, हा फेस एकदम जातो आणि खालचा तळ दिसायला लागतो, बेरी दिसायला लागते आणि क्लिअर होतो तो. मग काय करायचं की अगदी झालं आहे की नाही खमंग, लालसरपणा येईल, खमंग झालं आहे की नाही बघायला दोन तीन थेंब पाणी, अगदी बारीक गॅस करायचा, दोन तीन थेंब पाणी असं शिंपडायचं, एकदम टणाटण उडायला लागतं पाणी. ते केअर घ्यायची, आपल्या तोंडावर उडणार नाही एवढी, ते उडायला लागतं पाणी म्हणजे समजायचं की तूप छान खमंग झालेलं आहे. अजून एक पाच एक मिनटं लागतील. मग ते तूप काचेच्या बरणीमध्ये गाळून घ्यायचं आहे, कसं होते ते त्याप्रमाणे. आता अजून एक पाच एक मिनटं लागतील. हे बघा, तूप आता लाल झालं आहे आणि हे बुडबुडे पण आता कमी झाले. तर थोडंसं पाणी टाकून बघते. हे बघा, आवाज येतोय ना, तडतड तडतड असा आवाज झाला आहे, म्हणजे आता ते झालं आहे आणि लाल पण झालं आहे. आता मी बंद करते. आता ही खाली जी बेरी जमली आहे ती चांगली आहे, फार काही काळी झालेली नाही आहे, खूप लाल पण नाही आहे. तर वरचं वरचं तूप आपण गाळून घ्यायचं बरणीमध्ये काचेच्या, आणि खाली जी बेरी राहते ती टाकून नाही द्यायची, ती खमंग असते, त्याच्यामध्ये तूप पण बरंचसं राहतं, त्याच्यामध्ये पिठी साखर टाकायची आणि तुम्ही सुंठ पावडर जर टाकून त्याचे लाडू केले तर फार सुंदर होतात ते, खूप चविष्ट लागतात. तर करून बघा तुम्ही, बेरी वाया नका घालवू. हे आता तूप मी काचेच्या बरणीमध्ये गाळून घेते. हे बघा, घरच्या साईपासून आपण त्याचं ताक केलं, त्याच्यावर लोणी काढलं, लोण्यापासून आपण साजूक तूप बनवलं आणि तुपाच्या खाली जी कढी आपली बेरी झाली त्याचा पण आपण उपयोग करणार करणार आहोत. त्याच्यामध्ये साखर आणि सुंठ पावडर घालून ते खाऊन टाकू शकता. अतिशय खमंग अशी बेरी लागते. बघा, तूप आणि ताक, ताकाची लस्सी करू शकता, कढी करू शकता. तिन्ही पदार्थ हे छान तुम्हाला वापरता येतील घरी जमवलेल्या साईपासून. हां, माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलाच असेल. कसं काय वाटलं तुम्हाला, आवडला का? करून बघा तुम्ही. आवडला असेल तर पटकन लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की नक्कीच करा. धन्यवाद.